ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभारामुळे जनता संकटात. नागरिकांना विषारी साप प्राण्यांपासून भीती वाटत आहे. सांडपाण्याची व्यवस्था नसल्याने घराघरात घुसले पाणी. थोडा पाऊस पडला तरी सांडपाण्याचे पाणी घरात गुडघ्यापर्यंत शिरत आहे. विषारी साप प्राण्यांना नागरिक घाबरत आहेत. सांडपाणी रस्त्यावर असते तिथे संसर्गजन्य रोग पसरतो, पण वांजरखेड गावात मात्र ग्रामपंचायतीच्या भोंगळ कारभारामुळे जनतेचे जीव धोक्यात आले आहे. वांजरखेड ग्रामपंचायत असलेल्या हद्दीत गावे कोंगळी, जामखंडी आणि दोन तांडे असे समावेश आहेत. तेथीलच सहा सदस्य आहेत आणि एकूण सोळा सदस्य संख्या आहे. ग्रामपंचायतकडून समस्या वाढत आहेत आणि जनतेला याचा त्रास होत आहे. वांजरखेड येथील चंद्रकांत पाटील, मारुती शिंदे, तुळशीराम पाटील आणि इतर नागरिकांच्या घरात सांडपाणी नाली नसल्याने पावसाचे पाणी घरात गुडघ्यापर्यंत येत आहे आणि सुरळीतपणे पुढे जात नाही आणि या भागात विषारी साप व कीटक आणि डासांचा धोका वाढला आहे, ज्यामुळे येथील लोक भीतीच्या सावटाखाली जगत आहेत. जिल्हा प्रशासनाने अधिकाऱ्यांना माहिती देण्यात आली होती की अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या आणि संकटात सापडलेल्या लोकांना याचा फटका बसू नये याची काळजी घेण्याच्या सूचना दिल्या होत्या. काही दिवसांपूर्वी गावातील काही घरांमध्ये पावसाचे पाणी शिरल्याची माहिती जिल्हा प्रशासनाला दिले होते, पण आम्हाला जाणून बुजून आमच्या समस्येवर लक्ष न दिल्याचे आरोप जनतेने ग्रामपंचायत अध्यक्ष, पीडीओ आणि अधिकाऱ्यांवर केला आहे. जनतेला आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधा मिळत नाहीत. ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी घरांमध्ये साठलेले पाणी जेसीबी मशीनद्वारे पुढे जाण्याची व्यवस्था केलेली नाही, ज्यामुळे सर्व समस्या निर्माण झाल्या आहेत. सांडपाणी नाली बांधण्याची मागणी जनतेने केले आहेत. गावातील बहुतेक भागात लोक सांडपाणी साचल्याने संसर्गजन्य आजार पसरण्याच्या भीतीनेच जगत आहेत. संबंधित अधिकाऱ्यांनी जर लवकरात लवकर नालीची व्यवस्था केली नाही तर ग्रामपंचायतीला कुलूप लावून आंदोलन करू असा इशारा जनतेने दिला आहे.
जायला वाट नाही साहेब, पाणी उभारलं हा.
वाटच नाही की गुडघ्याच्या वरी पाणी आहे, जाव कसं
हा, आता बघा हे काय कर
इथं वाट ताबडतोब वाट करून द्यायला पाहिजे इथं.
तर केलं.
खरं की नाही? मग काय असतात तुमचं अडचण?
दिसलं की पाणी.
बघा पाणी बघा इथे, हो का कसं करा पाप ह्यांना घराला जायला. हा काही हे सरपंच आहे इथं गबळ खायला थांबताय. हा निक्क निक्क खायचं, पैसा खायचं एवढंच काम आहे खायचं, लोकांचं सेवा करायचं काम नाही का? विचारू शकत नाहीत का सरपंचाला? दोन वर्ष झाले ह्याच्या मागे लागला हो मी, दोन दोन वर्ष झालं तर हे किती पाणी थांबले बघा इथं, बघा इथं पाणी हो का, घरात कसं जावं बघा, घर हो का, हो का पाणी बघा. हा मध्ये वाट नाही जायला हो. आणि असल्या सरपंचाला तुम्ही आपण निवडून देऊन काढताय आणि हे ना आम्हाला माझ्या नावावरच हे कंप्लेंट द्यायला जाते चंद्रकांत पाटलाच्या नावावर. हा
काढून बी अजून.
नवनाथ बोलसऱ्याचे घरचे सरपंच आहेत सर मॅडम, मग त्यांच्या घरचे नवरा नवनाथ बोलसरे हे त्यांनी मला फोन लावून धमकी देतात की माझ्या नावावरच आणि कंप्लेंट देतात मेहकरला जाऊन की तू पाण्याचं वाट काढू.
असं कंप्लेंट देतात सर. आमच्या घरात पाणी घुसेल तर बी सर सरपंच आम्हालाच धमकी देऊन, आम्हाला दाब धमकी देऊन सर पाणी काढू देणार गेलं आम्हाला. पीडीओला फोन करून सांगते काढायचं नाही, ते जीसीपीवाल्याला सांगते फोन करून सर काढू द्यायचं नाही पाणी, असं धमकी देऊन सर आम्ही त्या दिवशी रात्री इथं पाण्यातच झोपलो आम्ही सर इथं. सर ऐकायला तयार नाही सर त्यांना. तर ह्याबद्दल आम्हाला सर सगळ्याच विनंती आहे की ह्या ह्याच्याबद्दल चांगलं चांगलं दखल घ्यावा सर. आणि आम्हाला न्याय देऊ, न्याय मागितलं का ना सर त्यांना आम्हाला त्यांना दाबून ठेवावं असं असं करायला सर. आम्हाला दाबून प्रेशर देऊन आम्हाला कुठं तर झुकून ठेवावं असं प्रयत्न करायला लागलाय त्यांना सर. ह्यासाठी आम्हाला सगळ्याचं रिक्वेस्ट आहे की ह्या नवनाथ बोरसुऱ्याचा आम्ही काही न बोलता आमच्या विरोधात आम्हाला कसं अडचणीत घालून आम्हाला जाणून बुजून पाण्यात ठेवून सर्प इच्छुक आटी सर सगळं. तर आम्ही इथं सरप मोठं सर पाच फुटाचं सरप आलं आमच्या घरी, तरी पण मी त्याला सांगितलं सर्प येवलेलं सगळे येवलेलं, तरी पण ऐकायला तयार नाही सर. मग एवढं गंभीर आमची समस्या आहे, त्यांना ऐकायला तयार नाही, पीडीओ ऐकायला तयार नाही ना मेंबर ऐकायला तयार नाही सर. आणि आम्हाला तिने दाबधमकी देऊन सर आम्हाला घरी त्या दिवशी करताना जीसीपीवाल्याला फोन लावून सांगतात की तू जीसीपी घेऊन जा घरला ऑफिस, असं धमकी देऊन ते जीसीपीवाल्याला सहित सांगतात सर. का बरं सर आम्ही काय ह्याला गलत करायला का, आमच्या घरात पाणी सुटलंय एवढं त्यांना आम्ही आम्ही निवडून दिला तर एवढं त्यांना आम्हाला एवढं आमचा अधिकार नाही का त्याला विचारू शकायचं, एवढं तर विचारू शकता का नाही सांगा तुम्ही सर. मग ह्यासाठी आमचं सगळ्याचं विनंती आहे की सर ह्या नवनाथ बोलसुऱ्याच्या विरोधात कडी कडी कारवाई करावं सर. असं माझं माझं नाव चंद्रकांत पंचप्पा पाटील सर, वांजरखेडा सर, तालुका भालकी, जिल्हा बिदर सर.
तुमचं ना तुमचं नाव काय? कोणतं गाव? तालुका?